हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली Mrs fouji वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत.
Good morning Aadi. Hi Aadi. Aadi,
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आधी रातचं पूर्ण दिवसाचं रुटीन बऱ्यापैकी शेअर करणार आहे.
ए आदी, नाव नाव केलं? आ केलं नाव नाव
सो स्टेट येऊन व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तिथं केलं वे. बर चला, आता आधीची आंघोळ झाली, आता आम्ही तयार होतो.
तर आधी उठतो पाच साडेपाचलाच आणि आता वाजले सव्वा सहा आणि आधीची आंघोळ झालेली आहे. आयुषचं स्कूल असतं त्यामुळे आम्ही तिघं पण लव दोघं पण लवकर उठतो आणि आधी पण उठतो आमच्या आधीच. तर त्याला आंघोळ घाल घालून झाले की साडेसहापर्यंत तो तयार होतो आणि त्याला मग चेअरवर बसवते आणि काहीतरी खायला देते. तर बघा किती हसतोय तो, माझ्या हातातनं कंगवा निसटून पडला तर. तर आता त्याला बऱ्यापैकी समजतंय सगळं. तर ओरडलं की लगेच रडायला चालू करतो, काय मागितलं की लगेच आणून देतो, असं त्याला बऱ्यापैकी कळायला लागलं आहे आता.
आदी
तर काजळ मी रोज लावत नाही, कधी कधी लावते.
हाय, आवडलं आवडलं?
आज म्हणलं व्हिडिओ करतो तर छान आपल्या बाळाला तयार करूया.
छान छान. हा आता आमचा आधी रेडी झालाय आणि आता काय तर खायला देते मी त्याला आणि त्याच्यानंतर मग आम्ही दादाला सोडून येतो, है ना आधी? माझं आवडते आधी. चला आता दादाला सोडून आलो, आता आधीला नाश्ता बनवायचा है ना आधी? आता काही फौजी नाही त्यामुळे आमचा दोघांना काहीतरी नाश्ता बनवायचा. अगोदर सगळ्यात आधी कपडे पिळायचे राहिले, धुवून ठेवले. तर आता आधी खातोय. काय खातोय आधी? चिरमुरा. स्पून कुठे आहे तुझा? स्पून स्पून देऊ? हां बोल की जरा. हां देऊ? हां कुठं आहे? काका भूर गेलं. कुठं आहे ते काका? कुठं आहे ते दादा? कुठं आहे दादा? दादा हां पापा पापा कुठे आहे ती ग? दादा दादा कुठे गेला? हां स्कूल स्कूलला गेला दादा? हां दादा स्कूलला गेला. हां तुला आता दूध द्यायचं. हां चिरमुर खातोपर्यंत मी माझं काम आवरून घेते. हां हां स्पून देते. स्पून न खाणार? तसं नाही करायचं. चिची चिची कुठनं शिकलायस? ए गंदू, हे बघितलं का पोरांचं कसं असतं? खाली टाकणार आणि मग खालचं उचलून खाणार. एवढा आगाव झालायस तू. चला आता मी माझे काम आवरून घेते, तोपर्यंत हा खेळतो थोडा वेळ. तर खायला दिले त्यामुळे आता शांत बसतो. चला काय म्हणत होतं बाळ माझं?
काय करते? हां पापा मोठ्यान म्हण की मग. कुठं आहे ती? कुठे गेलं पापा? या म्हणा लवकर, आम्ही मिस करतोय तुम्हाला लय. या म्हणा लवकर, या म्हणा. पापाला बोलो या म्हणा, व्हिडिओ बघतील पापा, या लवकर म्हणा. सांग की पापा या. तर आता वाजलेत आठ आणि आता मी आधीला दूध पाजते, दूध पितो तो. तर आता वाजलेत नऊ, नऊ सव्वा नऊ झालेत आणि आता आम्ही नाश्ता करतोय. आज बनवलेत पोहे. तर मी दोन तीन दिवसाला नाश्ता बनवलाच नव्हता, चपाती भाजीच खात होता आधी. काल माझा उपास होता आणि परवा पण असंच काही काही खाल्लं होतं आम्ही, टोस्ट टोस्ट दुधाने. आधीला काहीतरी चपातीच दिली होती. सो आता आधी खातोय पोहे, है ना आधी? कसे झालेत पोहे आधी? छान आहे. आणि तो त्याचा तो खातो आता हाताने, त्याला दुसऱ्याने चाललेलं चारलेलं चालत नाही. कॅमेरा चालू झाल्यावर माहीत नाही काय होतं, बोलतच नाही तो काय. आधी पोहे कसे छान आहे? बरं. तर आता आमचं खाऊन झालंय, थोडंसं आपल्या प्लेटमधलं राहिलेलं त्याच्यात टाकलंय कढईत आणि मला देतोय आता. काय म्हणलं आधी? देतोस? दे की मग. काय देते बाळ? मम्माला पोहे देते? खाऊ मी खाऊ? <laughs> हां हो ग. काय म्हणते बाळ? संपलं आता पोहे, आता उद्या करायचं. संपलं संप हां संपलं, झालं झालं का? पाणी पे, इधर पाणी पी, पिये पाणी पी. नको द्यायला, तू पाणी पी, पाणी पी लवकर. चला भूर जायचं शूज घालून. शूज कुठं आहे तुझं? भूर आहे तिथं आहे. हां तिथं वर ठेवतोय आम्ही शूज. तू खाली ठेवलं की ते ठेवतच नाही, सगळं कुठं पण नेऊन टाकतोय. हां हां चला जाऊया आपण कॅन्टीनमध्ये. आवर दूध पाणी पी, पाणी पी. आधी रात झोपलाय साडे दहा वाजता. मी हळू बोलते कारण तो उठेल. चला आता मी पटपट माझे काम करू. तर ना आधी रात झोपलाय, तर दहा साडेदहा वाजता झोपतो तो. तर मी दहा वाजल्यापासूनच त्याला झोपवत होते, पण तो साडेदहा वाजता झोपला आरामात. तर त्याच्यानंतर मग मी थोडासा मी पण बसते, आराम करते थोडा वेळ. म्हणजे आराम म्हणजे काय, थोडंसं एडिटिंग असेल त्यामध्ये पण थोडंसं मोबाईल वगैरे बघते मी. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग असेल तर एडिटिंग करते, अपलोडिंग करते त्यावेळेत. तर बारा साडेबारापर्यंत तो बेसिकली दो अडीच ते तीन तासाची त्याची झोप असते आणि ह्याच्यानंतर तो झोपत नाही. कधी तर झोपतो, जर खूप जास्त दमला असेल तर संध्याकाळी चार पाच वाजता, पाच साडेपाच वाजता झोपतो, नाही तर मग झोपत नाही. तो रात्री दहा वाजता झोपतो, कधी कधी आठ नऊ वाजता पण झोपतो. म्हणजे जसं त्याच्या ॲक्टिव्हिटीवर राहतं. जास्त दमला असेल तर लवकर झोपतो, कधी कधी आठ साडेआठला पण झोपतो, कधी कधी अकरा वाजता पण झोपतो. पण नॉर्मली दहा साडेदहा वाजता जेव्हा आम्ही झोपतो तेव्हा आमच्यासोबत तो पण झोपतो. एडिटिंग वगैरे मी आता सांगितलं तसं एडिटिंग करते, अपलोडिंग करते, शॉर्ट्स अपलोड करते रोज एक मी. तर तुम्हाला प्रत्येक वेळी सांगते मी, शॉर्ट्स नक्की बघत चला. बारा वाजलेत तर तो आता बहुतेक उठेल साडेबारा एक वाजेपर्यंत उठतो, कधी कधी एक वाजेपर्यंत पण झोपतो तो. सो चला तर मग आता एक रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत, kobichi bhaji. तर छान पाऊस पडतोय बाहेर, तर मी आता तयारी करून घेते आणि आयुष यायच्या वेळेस मग मी बनवते. तर तुम्हाला पण दाखवते रेसिपी. खूप सोपी आहे आणि एकदम कुरकुरीत, जसे कांदा भजी होतात तसेच कोबीची पण होतात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर आता वाजले दीड आणि आधी उठलाय, हं पाणी पितोय हा ना आधी? हां हां तिथे ठेवतो, पाणी प्या. हं काय देऊ? फोन? ही कोण आहे? ही कोण आहे? आधी आहे का? आधी आदू आहे का? आदू आदू कुठं आहे? आदू आदिराज कुठं आहे? आदिराज, ए आदिराज.
तर आता पावणे दोन वाजलेले आहेत, तर आई दोन वाजता येतो. तर आता मी भजी बनवायला घेते, म्हणजे पीठ तर भिजवून ठेवते. सो आता एक डिश घेतलेली आहे आणि हा जो कोबी आहे हा असा उभा कट केलेला आहे मी, थोडासा लांब असा. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे लांब किंवा असं चौकोनी पण कट करून घेऊ शकता, पण थोडंसं याला एक कांदा भज्यासारखंच आपण बनवतोय, त्यामुळे मी थोडंसं उभा कट करून ठेवलंय, थोडासा लांब चिरलेला आहे. आणि ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी, आधीच चिरून स्वच्छ धुवून ठेवलं होतं पाणी नितळायला. म्हणजे अजिबात पाणी ठेवायचं नाही, पूर्ण पाणी नितळून द्यायचं. बेसन जास्त पण घालायचं नाही, आपण जसं कांदा भजी बनवतो ना सेम तशीच आहे प्रोसेस बऱ्यापैकी. तर इथे दोन चार टेबल स्पून मी बेसन टाकलेले आहे. तर अगोदर मी बघते मिक्स करून आणि मग जर लागलं तर परत अजून घालूया. आणि यामध्ये आता मीठ घालायचं आणि चवीपुरतं, जास्त पण घालू नका कारण बेसन थोडंसंच असतं. आणि आता एकदम अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, याला कोट करून घ्यायचं बेसन, पाणी अजिबात घालायचं नाही.
आणि लागलं तर अजून जरा बेसन घालूया आपण. तर मी नेहमीच को kobichi bhaji जेव्हा केव्हा बनवते ना तर अशाच पद्धतीने बनवते, तर मला खूप आवडतात. तर फौजींना कोबी आवडत नाही, त्यामुळे मी म्हणजे जास्त बनवत नाही, कधी तर बनवते. मला वाटते सहा सात महिन्यानंतर मी आता बनवत असेल kobichi bhaji. तर जास्त फ्राईड वस्तू पदार्थ आमच्या घरात नसतातच. तर आता तुम्हाला रेसिपी दाखवायची होती, कोबी आणला होता, चांगला होता कोबी, म्हणून म्हणलं तुमच्यासोबत शेअर करायचं. आणि आणखीन एक चमचा मी घालते, दीड चमचा बेसन. तर तुम्ही कोण म्हणजे केवढा बे कोबी घेतलाय त्याच्यावर बेसनची क्वांटिटी अवलंबून असते. तर इथे साधारण मी पाच सहा चमचे बेसन घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करत आता ह्याच्यामध्ये बाकीचे पण आपण ॲड करूया. जिरं, पाव चमचा हळद आणि इथं मी अशा पद्धतीने मोठे मोठे चिरून घेतलेले आहे मिरची. मिरचीचे दोन मिरचीचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण आता मुलं पण खाणार आहेत त्यामुळे. तर तुम्ही खरडा करून घालू शकता किंवा लाल तिखट घालू शकता. शक्यतो भजीला हिरवी मिरचीच घालायची, तर बारीक करून घालू शकता किंवा बारीक चिरून पण घालू शकता. तर मी थोडंसं मोठ्या साईजमध्ये कट करते, कारण मुलांना खाता येईल काढून मग म्हणून. आता यामध्ये घालायचं ओवा. ओवा शक्यतो हातावरून क्रश करून घालायचा, पण मी आधी घातला घालायचं विसरले, तर आता मला क्रश करता येणार नाही, तर अशा पद्धतीने मी हातावरच करते. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. तर बघू शकता पाणी अजिबात लागलेलं नाही आपल्याला, आणि अशा पद्धतीने एकदम घट्टसर असं बनलेलं आहे ह्याचं. आता काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं हातावर आणि याला एक बाइंडिंग आलं पाहिजे. एक दोन तीन चमचे पाणी फक्त लावायचं, घालायचं. जास्त पाणी घालू नका, मग पातळ झालं की मग व्यवस्थित कोट होणार नाही बेसन, आणि मग भजी तेल पितात जास्त. त्यामुळे हे बनवून झालेलं आहे. कांदा भजीच पण असंच बनवतो बघा, तुम्ही बघत असाल अशाच पद्धतीने मी पण. काय काय रे पिलू, आणि आधीच सारखं चाललेलं असतं मम्मा पप्पा मम्मा पप्पा, दादा आला की दादाच्या माग. चला आता पीठ भिजवून झालेलं आहे माझं, आता आपण भजी तळून घेऊया. तर आता तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय. आता जसं कांदा भजी सोडतो तशाच पद्धतीने सोडून घ्यायचं. तर जास्त पण तेल गरम झालं नाही पाहिजे. आणि मी इथे मीडियम टू हाय फ्लेमवरच बनवते.
आणि हे शेंगदाण्याचं तेल आहे, तुम्हाला म्हणजे आधी मी एकदा सांगितलं होतं, त्यामुळे त्याला फेस दिसतोय तुम्हाला. तर हे जे लाकडी घाण्यातलं तेल आहे प्युअर. तर ही एक पण एक पद्धत आहे, म्हणजे प्युअर तेल आहे की फिल्टर केलेलं हे ओळखायसाठी भेसळ आहे की काय. तर तेलाला फेस आला की समजायचं की हे प्युअर आहे. अशा पद्धतीने आता मी छोटे छोटे सोडून घेते आणि याला लगेच हलवायचं नाही, थोडंसं होऊ द्यायचं एका साईडनं. तर आता याला कुरकुरीत होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. तर आता ही आपली पहिली बॅच तळून झालेली आहे, काढून घेते. ओ ग ओ ओ ग, जोपर्यंत त्याच्याकडे जात नाही आणि तो काय म्हणतोय बघत नाही तोपर्यंत असंच हाका मारतो. तर आता अशाच पद्धतीने मी सगळे भजी बनवून घेते छोटे छोटे. आधी तर मला फोटो पण काढून घेऊन देणं झालाय. कुरकुरीत kobichi bhaji बनवून तयार आहे. थांब की रे बाळा, जरा थांब की रे, फोटो काढी आपण एक. हा फोटो काढ, फोटो काढी, पप्पाला पाठवूया.
पप्पा
हा पप्पाला पाठवूया, पप्पाला पाठवूया. बहुतेक आयुषाला आला. आयुष, चला दरवाजा उघडून बाय बाय. थोड्या वेळाने आम्ही ब्लॉग कंटिन्यू करू. त्याचे आलं की मस्ती चालू होती आयुषची. तर आता बघूया त्याचे एक्सप्रेशन. त्याला मी सकाळी सांगितलं होतं पण लक्षात आहे की नाही काय माहिती. मिरची खाशील तू काय
पकोड पकोड.
हम्म केलं? <laughs>
येस.
हा हा चेंज करायचं अगोदर, अगोदर चेंज करायचं. ए अजून आहे ना, चेंज केल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर ना
मी फ्रेश झाली बिल्लू, मी फ्रेश आहे. दे
झूट बोलायचं नाही म्हणा.
दे दे,
नाही देतो, त्याला माहिती आहे. ए चल चेंज कर. तर आता मी कपडे घडी करून ठेवणार होते आणि आधी बघा काय घेऊन आला. काय घेऊन आलाय आधी?
लसूण कशाला? काय करायचं? हाय कर की फिशला.
तर आता वाजले संध्याकाळचे सहा आणि एक बिहारच्या दिदी आहेत, त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही, मी आणि आदिराज, तर ॲलोवेरा आणण्यासाठी.
हाय कर.
सो त्यांच्याकडे fish tank होता आणि बघा आदिराज कसं उभारलाय बघत तिथे. तर चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नको
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.
नको.
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.